शिवराय पहिल्या शिवजन्मोत्सवाचे जनक ज्योतिराव गोविंदराव फुले साहेबच होय शिवरायांची पहिली समाधी शोधणारे शिवरायांच्यावर पहिला पोवाडा लिहिणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला शिवजन्मोत्सव सा पुण्यामध्ये साजरा करणारे क्रांतीसूर्य ज्योतिराव गोविंदराव फुले साहेब आहेत ज्योतिराव फुले पहिल्यांदा रायगडावर गेले शिवरायांची समाधी शोधली समाधीची डागडुजी केली आजूबाजूची झाडं तोडली आणि त्यानंतर अठराशे एकोणसत्तर रोजी शिवरायांवर साडेपाचशे ओबींचा म्हणजे साधारणतः हजार ते अकराशे ओळींचा पबाडा लिहिला आणि अठराशे सत्तर ला छत्रपती शिवरायांचे शिवजन्मोत्सव जन्मोत्सव जन्मोत मोठ्या थाटामाडामध्ये पुण्यामध्ये साजरा केला त्यामुळे शिवजयंतीचे जनक फुलेच ठरतात ज्योतुराव फुले जेव्हा शिवजयंती घेत होते तेव्हा बाळ गंगाधर टिळक साधारणतः चौदा ते पंधरा वर्षाचे असले पाहिजे कारण टिळकांचा जन्म अठराशे छप्पनचा आणि फुले जेव्हा जयंती घेत होते तेव्हा अठराशे सत्तर म्हणजे साधारणतः चौदा पंधरा वर्षाचे टिळक होते त्यामुळे टिळक हे शिवजन्मोत्सवाचे ना जनक नाहीत पहिल्यांदा शिवजन्मोत्सव घेण्याचं श्रेय एकमेव ज्योतिराव फुलेंनाच जातं हे फुले साहित्याच्या आधारेच आपल्या लक्षात येईल त्यामुळे शिवजयंतीच्या जनकत्वाचं श्रेय क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले साहेबांना जातं जय शिवराय